एकेकाळी देशातील उदयोन्मुख शहरांच्या यादीमध्ये 16व्या क्रमांकावर असलेलं नाशिक आज मूलभूत सुविधांपासून वंचित होत असल्याचं गंभीर चित्र दिसून येत आहे. रस्ते, पाणीपुरवठा, आरोग्य आणि गुन्हेगारी अशा सर्वच क्षेत्रांमध्ये शहराची झपाट्यानं घसरण होत असून विशेषतः सातपूर परिसरामध्ये घंटागाडी अनियमित येते. आरोग्य व्यवस्थेची दयनीय अवस्था नाशिककरांसमोर उघड झाली आहे. नाशिक महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाच्या घंटागाडी निष्क्रियतेमुळे सातपूर कॉलनीतील मायको मनपा रुग्णालयाजवळ प्रचंड प्रमाणात कचऱ्याचे ढीग साचले असून परिसरामध्ये दुर्गंधी आणि डासांचा उपद्रव वाढला आहे. या रुग्णालयात उपचारासाठी येणाऱ्या रुग्णांसाठी हे दृश्य धोकादायक ठरत आहे. उपचारासाठी आलो की आजार घेऊन परत जावं लागतंय, अशी व्यथा नागरिक व्यक्त करत आहेत. कचऱ्यामुळे परिसरात माशा, डास आणि संसर्गजन्य रोगांचा फैलाव वाढत असून लहान मुलं, ज्येष्ठ नागरिक आणि रुग्णालयातील पेशंट यांच्या आरोग्याला गंभीर धोका निर्माण झाला आहे. दरम्यान मनपा प्रशासन शहरातील नागरिकांवर कचरा टाकल्याबद्दल दंडात्मक कारवाई करत असताना स्वतःच्या रुग्णालयाजवळच कचऱ्याचा डोंगर साचलेला असून ही गोष्ट जनतेच्या संतापास कारणीभूत ठरतीये. यावर मनसेचे प्रदेश उपाध्यक्ष सलीम शेख यांनी मनपा प्रशासनावर जोरदार टीका केली असून भाजपच्या सत्ताकाळामध्ये नाशिक शहराची दयनीय अवस्था झाली आहे. रुग्णालयांसमोरचा कचरा ढीग पडले असून कुंभमेळ्याच्या तोंडावर शहरातील ही स्थिती अत्यंत धोकादायक असून साथीच्या रोगांचा फैलाव वाढत आहे. याला सर्वस्वी जबाबदार मनपा प्रशासन आहे. जर मनपानं या गंभीर परिस्थितीकडे दुर्लक्ष केलं तर मनसे मोठं जनआंदोलन उभारेल आणि नाशिककरांच्या आरोग्यासाठी रस्त्यावर उतरेल. त्याचबरोबर आरोग्य विभागाविरोधात तात्काळ कारवाई करण्याची मागणी करत आंदोलनाचा यावेळेस इशारा देण्यात आलाय.
खरं तर आपण जर बघितलं, इथे भाजपच्या सत्ता काळामध्ये या शहराची दयनीय अवस्था झालेली आहे. फक्त याच ठिकाणी नाही, संपूर्ण शहरामध्ये बऱ्याच ठिकाणी कचऱ्याचे ढीग साचलेले आहे. आजही आपण बघता या ठिकाणी सातपूर कॉलनी या ठिकाणी महानगरपालिकेचा दवाखाना आहे आणि दवाखान्यासमोर या ठिकाणी कचऱ्याचा ढीग आहे. मला वाटतं नाशिककरांकडनं कर स्वरूपात महानगरपालिका कर आकारते आणि अक्षरशः नाशिकच्या जनतेला मनपा प्रशासनानं, या शासनानं वाऱ्यावर सोडलेलं आहे. कुठल्याही प्रकारचं महानगरपालिकेचं नियोजन नाही आहे. येणारा सिंहस्थ काळ हा जवळ येऊन ठेपलेला आहे. आपण जर संपूर्ण शहरामध्ये जर फिरलो, बऱ्याच ठिकाणी रस्त्याची दयनीय अवस्था झालेली आहे. रस्ते साफ होत नाही आहे. साथीच्या रोगांचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये फैलाव या शहरामध्ये झालेला आहे. याला महानगरपालिका प्रशासन, महानगरपालिका आयुक्त हे सर्वस्वी जबाबदार आहे. आणि जर थोड्या दिवसामध्ये जर ह्या प्रशासनानं नाशिक महानगरपालिकेच्या रस्त्याची असेल, आरोग्याची असेल, जर याकडे निष्काळजीपणा केला, याकडे जर लक्ष दिलं नाही तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही महानगरपालिकेवर प्रचंड मोर्चा नेल्याशिवाय राहणार नाही आहे. आज आपण या ठिकाणी महानगरपालिकेचा दवाखाना आहे आणि या ठिकाणी जर बघितला कचऱ्याचा ढीग आहे. या ठिकाणी दवाखान्यामध्ये पेशंट बरे होण्यासाठी या ठिकाणी येत आहे आणि जर मला वाटतं पेशंट कसा काय बरा होणार जर या ठिकाणी कचऱ्याचे ढीग साचले असतील तर मला वाटतं या ठिकाणी आरोग्य विभागावर सुद्धा तातडीने कारवाई करणं गरजेचं आहे. मला वाटतं महानगरपालिका प्रशासन पैसे खाण्यामध्ये मशगूल आहे, त्यांना नागरिकांशी काही देणं घेणं नाही आहे. पण निश्चितच महाराष्ट्र निर्माण पक्षाच्या वतीनं जनतेचा आवाज हा नाशिक मानवापर्यंत पोहोचवला जाईल.
vedh news प्रतिनिधी कमलाकर तिवडे, सातपूर.